नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृष्णा वाघुजे गेडाम, बिरसा मुंडा फार्म हाऊस, राजुरा. आज दिनांक 18/11/2025 रोजी आपण हिवाळी कापूस लागवड केलेली आहे. SRT बेडवर, एका बेडवर आपण 100 सेंटीमीटरच्या बेडवर दोन कपाशीचे लाईनी घेतलेली आहे. दोन कपाशीतल्या झाडातलं अंतर 5.5 इंच आणि दोन तासातलं अंतर 100 सेंटीमीटर. आज आपण इथं बिना मजूरच्या साहाय्याने, आपण पूर्वी पारंपरिकमध्ये मजूरच्या साहाय्याने आपण रासायनिक खत देत होतो. त्याच्यामध्ये ते बाई वरतूनच फेकत होती, त्यामुळे खत वाया जात होतं. आज आपण इथं बघा शेतकरी मित्रांनो, आपण टोकन यंत्राच्या साहाय्याने आपण रासायनिक खताची टोकनणी करत आहे. आपले भीमराव दादा बघा, पद्धतशीर टोकन यंत्राच्या सहाय्याने रासायनिक खत टोकणी करत आहे. आज SRTमध्ये एवढे सोपे काम झालेले आहे. इथं न फरकाडा मारणे, न नागड्डी करणे, न सारे फाडणे, न बायाच्या साहाय्याने बियाणं टोकन करणे, तसेच डवरण खुरपणची बी गरज नाही आहे इथं. आपण इथं सोयाबीनचे पीक घेतल्यानंतर इथं कापसाची लागवड केलेली आहे. हे केवळ SRTमध्ये साध्य झाले आहे.
सोयाबीनचे पीक निघताच लगेच कपाशीची आता आपण टोकन करत आहोत. आणि हे जे कपाशी आहे, हे कपाशी फक्त 200 दिवसाची पीक आहे आणि हिचा एव्हरेज 15 ते 17 क्विंटल शाश्वत एक गॅरंटी पीक देणारा वाण आहे आणि हे SRTमध्ये साध्य झाले आहे. आता आपल्या पिकाले मध्ये 7 ते 8 फुलांची संख्या आलेली आहे. बघा, आपण मोजू. हे 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12. 12च्या वर फुलं आहे आता. आता आपण लागवड करून 2 महिने पूर्ण झालेले आहे. म्हणजे आता 2 दिवसानं 2 महिने पूर्ण होते 20 तारखेला. ह्या पद्धतीमध्ये केवळ आपल्याला 12 बोंडाची आवश्यकता असते. 12 बोंड आपले झाले की आपण इथं कापूस वेचणीनंतर लगेचच आपण तिसरा पीक मूंग लावू शकतो. हा एका प्लॉटमध्ये SRT पद्धतीमध्ये 3 पिकं होत असल्यामुळे एकाच वर्षी पिकाची फेरपलट होत आहे. पहिल्यांदा सोयाबीन, दुसऱ्यांदा कापूस, पुन्हा तिसऱ्यांदा मूग. मूंग पीक आपल्या हाती आलंही नसन तर आपण जे मूंग पीक पेरतो त्याच्यामुळे आपली जमिनीची पोत सुधारते. आपण असे म्हणता येते करबाचा पीक, तिसरा पीक म्हणजे करबाचा. समजा अतिवृष्टीमुळे सोयाबीनचे पीक वाया गेले तरी दुसरा पीक कपाशीचे हमखास होत आहे.
ह्यावर्षी अतिवृष्टी झाली आणि अतिवृष्टीमुळे इथं आपला सोयाबीन नष्ट झाला. पण आपण एक प्रयोग तत्वावर हिवाळी कापसाची पीक आपण इथं लागवड केली आणि ते यशस्वी ठरत आहे. तर सर्व शेतकरी मित्रांना मी असं विनंती करतो की SRTकड वळणे हे आपल्याला गरजेचे आहे. तरी सर्व शेतकरी मित्रांना मी विनंती करतो की आपण मिनिमम एक अर्धा ते 1 एकर तरी SRT प्रयोग करावी. आणि मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून असे मी आवाहन करतो की या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये राजुरा बिरसा मुंडा फार्म इथे आपले SRTचे प्रशिक्षण रविवारी घेण्यात येत आहे. तरी इच्छुक शेतकऱ्यांनी मोबाईल नंबरवर संपर्क साधावा. Mobile number 9763166223. पुन्हा एकदा सांगतो, 9763166223 ह्या नंबरवर फोन करून किंवा व्हॉट्सअपद्वारे आपला नोंद करून घ्यावी. SRT शाळेमध्ये पारंपरिकमध्ये केलेले कामं आणि SRTमध्ये केलेले कामं याविषयी चर्चा करता येईल. तसेच आपण वारंवार ते तणनाशक वापरू वापरू तंगून जातो. पहिल्यांदा तणनाशक मारलं, काही तण मेलं, काही तण मेलं नाही. दोनदा तीनदा आपण तणनाशकाची फवारणी करतो, त्यामध्ये खूप वेळ वाया जातो आणि पैसासुद्धा वाया जातो, तरी काही तण मरत नाही. पण आपण या SRT प्लॉटमध्ये आपण असे प्रयोग केलेले आहे की एकदा तणनाशक मारल्यास 3 ते 4 महिने तण पिकाले अडचण होऊ देणार नाही, एवढे तण नियंत्रणात येते. म्हणजे समजा कपाशीच्या पिकाले आपण दोनदा तणनाशक फवारले, सुरुवातीला एकदा, मग मध्यंतरी 4 महिन्याच्या नंतर एकदा, तर ह्या दोन फवारणीमध्ये आपल्याला कपाशीच्या पीकसाठी तण नियंत्रणता येते आणि हे 100% सक्सेस झालेले आहे आपल्या इथं. तर याच्यावरही आपण प्रात्यक्षिक फवारणीची प्रात्यक्षिक दाखवतो आणि कार्यशाळेमध्ये टोकन यंत्राच्या सहाय्याने खत कसे देणे, बियाणं कसं देणे याच्यावरही मार्गदर्शन करतो. तसेच समजा ह्या वर्षीसारखं कंटिन्यू पाऊस असताना पिकाबरोबर तण वाढते, तर फवारणी करण्यास आपल्याला खूप अडचण येतो. तर त्याच्यावर उपाय म्हणून आपण बॅटरी ग्रास कटरच्या सहाय्याने आपण तण कसे कापतात याच्यावरही आपण मार्गदर्शन करतो. बघा, इथं ह्या प्लॉटमध्ये आपण कपाशीबरोबर तण वाढवले होते आणि आपण 2 दिवसा अगोदर संपूर्ण तण ब्रश कटरच्या सहाय्याने कापण्यात आलेले आहे. पहा, केवढा मोठा तण बी कापण्यात आलेला आहे. हा बघा, हा झाड, हा आपला हे भाजीचं झाड आहे. बघा, याची खोडाची ठोकर पहा आणि हे बघा झाड, ह्या झाडाले सुद्धा हे ब्रश कटरनं कटिंग करण्यात आलेली आहे. या पद्धतीनं आपण पूर्ण कटिंग केली आहे. ह्या कटिंगमुळे आपल्याला सेंद्रिय कर्ब भरपूर प्रमाणात भेटतो आणि जमिनीची धूप होत नाही. तर असे शेतीवर SRT पद्धतीने आपण जेवढे कामं करतो त्या कामाची प्रात्यक्षिक आणि सखोल मार्गदर्शन आणि आपण फवारणी करताना आपल्या हातानं का चुका होतात ह्या चुकावर सुद्धा मार्गदर्शन करण्यात येत आहे. तरी इच्छुक शेतकऱ्यांनी संपर्क साधून शेतीशाळेमध्ये प्रशिक्षण घेण्याकरिता येऊ शकता.
पुन्हा एकदा मोबाईल नंबर सांगतो, 9763166223. या नंबरवर कॉल करून किंवा व्हॉट्सअप करून आपले नोंद करू शकता. तर ह्या संधीचा प्रत्येक शेतकऱ्यांना लाभ घ्यावे अशी मी विनंती करतो. धन्यवाद.